पळसोली नांदगावमध्ये विद्युत ट्रान्सफॉर्मर बसवला आणि धर्मा धानके यांच्या घरात 50 वर्षांनी आली लाईट. माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील व माजी उपसभापती सुभाष आरट यांचे विशेष प्रयत्न. माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या प्रयत्नाने व माजी उपसभापती सुभाष आरट यांच्या पाठपुराव्यामुळे पळसोली नांदगाव येथे नवीन विद्युत ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आल्यामुळे गेली 50 वर्षे अंधारात असलेले धर्माबाबू धानके यांचे घर लाईटच्या उजेडाने अक्षरशः उजळले. त्यामुळे येथील धानके यांच्या कुटुंबियांचा आनंद गगनात मावेनासा झाला. जिल्हा नियोजन समितीच्या आदिवासी उपयोजनेतून सन 2023-24 विद्युत विकास योजनेअंतर्गत पळसोली येथे 100 केव्हीचे नवीन ट्रान्सफॉर्मर, 12 विद्युत पोल व वीजवाहक तारा यासाठी 13,59,000 रुपये मंजूर झाले होते. आज प्रत्यक्षात पळसोली नांदगाव येथे माजी उपसभापती सुभाष आरट यांच्या हस्ते ट्रान्सफॉर्मरची पूजा करून श्रीफळ फोडून उद्घाटन करण्यात आले. यावेळी नडगाव नांदगावचे सरपंच जयवंत वाघ, सदस्य भगवान दानके, बाजार समितीचे संचालक अशोक सपाट, प्रवीण करण, किनवली राईस मिलच्या संचालिका सोनाली सुनील धानके, शेतकरी धर्मा धानके, अविनाश धानके, दीपक धानके, संकेत भालेराव, किसन धानके आदी उपस्थित होते. विद्युत पोल व ट्रान्सफॉर्मर बसवल्याने धर्माबाबू धानके, नांदगावचे सरपंच जयवंत वाघ व इतर शेतकऱ्यांनी कपिल पाटील यांचे आभार मानले आहेत.
ठाणे जिल्हा नियोजन समितीच्या मार्फत आदिवासी प्रकल्पाच्या मार्फत या ठिकाणी पळसोळी हद्दीमध्ये खास करून धर्मा धानके यांच्या घराकडे जाण्यासाठी लाईटचा जो प्रश्न होता तो DPDCच्या मार्फत 13,60,000 रुपये मंजूर करून आदरणीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या मार्फत आणि माझ्या पाठपुरामुळे या ठिकाणी आज ट्रान्सफॉर्मरचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि या पळसोलीमधल्या 7 ते 8 घर, त्याचबरोबर धर्मादादा धानके यांच्या घराकडे जाण्यासाठी घराकडे जी लाईट नव्हती ती लाईटची समस्या आज या ट्रान्सफॉर्मरमुळे दूर झालेली आहे. मला आज खूप आनंद आहे की एका शेतकऱ्याच्या घराकडे लाईट नव्हती, आज त्याचा अंधारातून तो आज प्रकाशाकडे जाणार आहे आणि त्याचं सारं कुटुंबीय आज आनंदित आहे. त्याचा मला खूप अभिमान आहे आणि मी दिलेला शब्द आज या ठिकाणी पूर्ण केलेला आहे.
50 वर्षापासून शेतावर राहत होते आणि अंधारामध्ये त्यांनी इतके वर्षे दिवस काढले. त्यांनी सरांकडे हा विषय काढला आणि सरांनी त्याचा पाठपुरावा करून या ठिकाणी 100 वॅटचं ट्रान्सफॉर्मर बसवलं. धर्मा धानकेलाच नव्हे तर पलसोलीमधील हे जे कुटुंब आहेत त्यांनाही या लाईटचा फायदा होणार आहे. भविष्यामध्ये नक्कीच या ठिकाणी जे शेतकरी आहेत या ट्रान्सफॉर्मरचा फायदा घेऊन शेतीसाठी याचा उपयोग करतील. धन्यवाद.